सुप्रिया एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली मुलगी. घरात आई बाबा, आजी आजोबा आणि छोटा भाऊ जतीन. सर्वसामान्य असं कुटुंब. घरात सत्ता आजी आजोबांची. घरचा मुलगा म्हणून वडिलांचा घरात रुबाब. जतीन तो तर वंशाचा दिवा. घरातल्यांचा सर्वात लाडका. राहता राहिल्या सुप्रिया अन तिची आई. घराची सगळी जबाबदारी सुप्रियाच्या आईच्या खांद्यावर. कारण ती गृहिणी. सासूसासऱ्यांचं पथ्यपाणी असो की नवऱ्याचा डबा, मुलांची शाळा, अभ्यास, मीटिंग सारं काही सुप्रियाच्या आईवडीलच पाहावं लागे. ऑफिसमुळे बाबांना वेळ नाही अन आई काय घरीच असते मग सगळ्या जबाबदाऱ्या सुप्रियाच्या आईवर. हे सारं पाहत सुप्रिया लहानाची मोठी झाली. आई सगळं काही पाहते, पण तरीही जरा काही चुकलं की सगळेच तिला बोलतात. तिच्या चुकांचा पाढाच वाचू लागतात. आणि सगळ्यांचं पाहून आता छोटा जतीनही आईला उलट उत्तरे देऊ लागला. सुप्रियाला सगळ्यांचा खूप राग यायचा. आई तू का म्हणून सगळ्यांचं ऐकून घेतेस? माझ्या मैत्रिणींच्या आया बघ, घरात सगळं त्यांचं चालतं आणि आपल्या घरात सारं काही नको काही तू करतेस. पण त्याचं क्रेडिट मात्र तुला कधीच मिळत नाही. सुप्रियाची आई पायावर सुप्रियालाच समजवायची. असू दे गं, घर म्हटलं, संसार म्हटलं की हे सगळं चालणारच. तुझे बाबा जर घराची आर्थिक बाजू सांभाळतात तर त्यांची पत्नी म्हणून मला इतर जबाबदाऱ्या पार पाडायलाच हव्यात. आजी आजोबांचं म्हणशील तर सासू सासरे आहेत ते. ते त्यांची भूमिकाच पार पाडतायत. तू नको मनाला लावून घेऊस. जे आहे त्यात मी खुश आहे. आणि आता मला या सगळ्याची सवय झाली आहे. ए आई, काय गं तू अशी मुळमुळीत हो की थोडी डॅशिंग. मला नाही आवडत जेव्हा तू सगळ्यांचं बोलणं ऐकतेस. म्हणजे मी तुला आवडत नाही की काय? सुप्रियाची आई म्हणाली. तसं नाही गं आई, you are the best. Mamma खूप आवडतेस तू मला. पण तुझा हा मुळमुळीत स्वभाव नाही आवडत. हे बघ बेटा, मी जेव्हा माप ओलांडून या घरात आले तेव्हा माझ्या आईने मला कानमंत्र दिला, बाईची जात जन्माला येते तेव्हा सोशीकपणा घेऊन. त्या जोरावर जगायचं आणि संसाराची खिंड लढवायची. आईने ते उपदेशाचे डोस घेऊनच मी या घरात आले.
आई म्हणाली, अगदी तसं वागत राहिले म्हणून तर या घरातल्या वादांचे आवाज बाहेर पडत नाहीत. कारण ते एकतर्फी असतात. याचा अर्थ चूक तुझी नाही, आजीची आहे. तर दोघीही एकमेकींकडे पाहून हसू लागल्या. सुप्रिया कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होती. परीक्षा झाली अन तिच्या लग्नाचे वारे घरात वाहू लागले. तिला इतक्यात लग्न करायचं नव्हतं. पण घरात तिचं ऐकतं कोण? तिने आईला सांगितलं, मला पुढे शिकायचं आहे, आत्ताच लग्न नाही करायचं. पण आईचं घरात काही चालत नव्हतं. इच्छा असूनही ती आपल्या लाडक्या लेकीसाठी काही करू शकली नाही. वडिलांच्याच मित्राच्या ओळखीने सुप्रियासाठी राघवचं स्थळ आलं. मुलगा बँकेत कामाला. घरी सासू-सासरे, नणंद अन राघव असं चौकोनी कुटुंब होतं. दोन्हीकडच्या मंडळींची पसंती झाली अन महिन्याभरातच लग्नाचा बार उडाला. सुप्रियाच्या आईने लेकीला निरोप देताना पुन्हा कानमंत्र दिला, बेटा, आता तेच तुझं घर आहे. सासरच्या माणसांना धरून राहा. आता तीच तुझी माणसे आहेत. माहेरचे संस्कार आणि तिथल्या वातावरणाची शिदोरी सोबत घेऊन सुप्रियाने सासरचा उंबरठा ओलांडला. मनात भीतीचं काहूर माजलेलं. नव्या नवरीची नवलाई अन शंका-कुशंकांचं सावट मनावर चढलेलं दबकतच तिने गृहप्रवेश केला. सासूबाईंनी तिच्या चेहऱ्यावरील भाव ओळखले. घरातील देवतांचे दर्शन घ्यायला लावले. सुप्रियाला जवळच बोलावून तिला आधी कपडे बदलायला सांगितले. सकाळपासून दमली असशील साडीच्या ओझ्याने. जा जरा फ्रेश हो. सुप्रियाला सासूच्या या प्रेमळ शब्दांचं आश्चर्य वाटलं. तिच्या माहेरी सासू-सुनेचा असा प्रेमळ संवाद तिने कधी ऐकला नव्हता. सुप्रिया कपडे बदलून बाहेर आली. अगं हे काय? पुन्हा साडी का नेसलीस? ड्रेस घातलास तरी चालेल. सासूबाई म्हणाल्या. पण मी सोबत ड्रेस नाही आणले. आई म्हणाली, लग्नानंतर तुला साडीच नेसावी लागेल.
सुप्रिया म्हणाली. सुप्रियाची सासू हसली. आपल्याकडे असं काही नाही. तू ज्यात कम्फर्टेबल असशील ते घाल. आणि ड्रेस आणला नसशील तर रिचाचे सुप्रियाची नणंद कपडे आहेत. त्यातलं काही घाल. तुला आवडेल ते, काही हरकत नाही. सुप्रियाने रिचाचा ड्रेस घातला. सकाळपासूनच्या दगदगीने ती पार थकून गेली होती. ड्रेस घालून फ्रेश झाली. तिला फारच हलकं वाटलं. इतका वेळ मनावर ओझं घेऊन वावरत होती. सासूच्या प्रेमळ बोलांनी तिच्या मनावरचं दडपण नाहीसं झालं. मोकळेपणाने सुप्रिया घरात वावरू लागली. दुसऱ्या दिवशी आईने सांगितल्याप्रमाणे सुप्रिया लवकर उठली. आवरून किचनमध्ये गेली तो सासूबाई आधीपासूनच हजर होत्या. तिच्या हातात गरम गरम चहाचा कप ठेवत त्या म्हणाल्या, तू का आलीस किचनमध्ये? आज तू काही काम करायचं नाही. मी आहे सगळं पाहायला. आणि यापुढे ते सगळं तुलाच सांभाळायचं. मग कामाची घाई कशाला? आज मस्त आराम कर. नवी नवरी आहेस, आनंद घे या क्षणांच्या नव्या नवलाईचा. सुप्रिया आपल्या सासूकडे पाहतच राहिली. तिचे डोळे डबडबले, पण तिने स्वतःला सावरलं. सकाळच्या चहापासून ते रात्री जेवणापर्यंत सगळं कुटुंब एकत्र होतं. ना कसला बदेजावपणा, ना कसले ढोंग. सुप्रियासाठी हे सारं अमृताहूनही गोड होतं. ज्यांची अपेक्षा ती इतकी वर्षं आपल्या आईसाठी करत होती, ते सारं न मागता तिला मिळालं होतं. भाग्यच म्हणायचं आपलं, सुप्रिया मनाशीच म्हणाली. इतक्या मोकळ्या वातावरणात रमायला सुप्रियाला वेळ लागला नाही. दोनच दिवसात घरातल्यांनी सुप्रिया अन राघवला गोव्याची तिकीट देऊन छान सरप्राईज दिलं. सुप्रियाच्या नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. सासूबाईंनी नेमकं हे हेरलं. त्यांनी सुप्रियाला विचारले, काय झाले बेटा? आमचं काही चुकलं का? सासूच्या आपुलकीच्या स्पर्शाने सुप्रियाला भरून आलं. तिने माहेरची सारी परिस्थिती सांगितली. सुप्रियाची सासू म्हणाली, बेटा, तुझ्या माहेरची परिस्थिती आपण नाही बदलू शकत. पण आपल्या घरात ते वातावरण कधीच निर्माण होणार नाही. शेवटी नाती जपण्याची जबाबदारी ही प्रत्येकाचीच असते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.